हे बघा, इथे पाणी किती भरलंय बघा. चाविंद्रा पाणीच पाणी. खड्डा बघा, अरे बाप, इथे खड्डा बघा, खड्डा खड्डा, ओ my God. तेव्हा हे बघा पाणी बघा, चाविंद्रा. पण माझ्या अंदाजे वंजारपट्टी नाक्यापर्यंत आहे. पाहूयात आपण कुठपर्यंत ट्रॉफिक आहे.
वंजारपट्टी नाका नाही, पूर्ण गेला गोगा.
आता तिथं आपला जो पट्टा वंजारपट्टी नाक्यापर्यंत आहे ना, आपण वंजारपट्टी नाक्यापर्यंतच घेणार. ट्रप ट्रप गाडीचा आवाज येतो, ट्रप ट्रप. बाप रे बाप,
मारू रॉंग
त्याला अजून पूर्ण टाइम आहे. या ते घेईल जेवढ्या शिव्या घेईल तेवढ्या सर्व शिव्या याच्यात येतील. आता जी दिली ती पण आली असेल.
काय
हे का फायनली आज सरते शेवटी रॉंग साईडने जावं लागत आहे. मी आजपर्यंत कधी रॉंग साईड मारलेली नव्हती, अजून पण मारत नाही.
अजून पण नाही मारत. मी मारतो, तू थोडी मारतो.
पण गाडी दुसरा आहे चालवणारा.
ती बस बघ पुढे गेले.
तुम्ही ट्रॉफिक पाहू शकता. सर्व आपल्याला आपण बातमी देण्यासाठी या रॉंग साईडने आलो ना, तिथने गेलो तर तुम्हाला समजू शकणार नाही ट्रॉफिक किती आहे, कशी आहे ते. त्यामुळे आपण या बाजूने आलेलो आहोत. लांबच लांब रांग फार भिनार गावावरून सुरुवात झालेली आहे. गाडी विकर आहे.
हेडलाईट पण लावून ठेवतो ना.
हे बघा, काय सरळ जाणं चुकीचं आहे सध्याच्या घडीला. लांबच लांब रांगा वाहनांच्या पाहू शकता तुम्ही. आणि हा चाविंद्रामध्ये तर याच्यापेक्षा भयानक अवस्था असेल. जरा पूर्ण येणाऱ्या गाड्यांकडे लक्ष ठेव.
हेडलाईट लावून ठेवतो.
हां, व्हेरी गुड. आपण आपल्या सरळ रस्त्याने पण गेलो होतो, नुसतं रस्ता खाली आहे, तिकडे जाऊन चुकलो.
म्हणून व्हिडिओ नसा, व्हिडिओ नसा.
हां, रॉंग साईड असताना ओव्हरटेक करू नये. त्यांना कुठेतरी इकडे घुसणे वाटतं मध्ये. लांबच लांब रांगा. चाविंद्रा येते पोगाव, सध्या पोगावला आपण पोचलेलो आहोत. पोगावपासून आता चाविंद्रामध्ये एंट्री होणार आहे. गाड्या जागच्या जागी उभ्या आहेत.
गाड्या थकलेल्या आहे बहुतेक.
बहुतेक सगळ्या गाड्या फसलेल्या असतील माझ्या अंदाजे.
थकलेल्या थकलेल्या आहेत, झोपल्या तर.
<laughs> थकलेल्या फसलेल्या अशा गाड्या. भयंकर अवस्था आहे पावसानं, भयंकर अवस्था आहे चाविंद्रामधली.
समोरून गाड्याचं म्हणजे पाण्याचं टेन्शन नाही काय?
आबा आबा हा येईल पुढे. हा हे बघा,
समोरून गाड्याचं म्हणजे पाण्याचं टेन्शन नाही आहे काय?
हा मग आपण सरळ गेलो तर काय हरकत नाही.
हो ना, पाणी नाही, एवढंच पाणी.
हे बघा इथे पाणी किती भरलंय बघा. चाविंद्रा पाणीच पाणी, खड्डा. हे बघा इथे ट्रॉफिक अडून ठेवले का ते गाडी पण पडलं माहित नाही, पण तो पाणी भरपूर भरलेलं आहे. समोर ट्रक आहे, आपण आपल्या सरळ रस्त्याने जावे. भरपूर पाणी. अरे तुझी टोपी काय आता थोडा भिजला तर जाशील.
आता काय स्लो आहे आता, झालं आपण पोचलो आपल्या आपल्या.
हे बघा इथे अरे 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 अपघात झाला. हे बघा इथे खड्डा बघा. अरे बाप, इथे खड्डा बघा.
खड्डा खड्डा.
ओ my God, देवा अरे देवा, आई शपथ.
मैं बुड्ढा हो माय गॉड, आज सामने आहे खड्डा.
बघा इथे पण काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
गाडीचा टो टो आला, टो मारला मोठा.
हा
स्टेशन आली गाडी आली.
हे बघा पाणी बघा, चाविंद्रा बाबा खड्डा. आणि पकडून ठेवतो ते विषय संपला.
हा मी बघितलं रे, मग त्या टायर मग समजला.
बाबा इथे किती पाणी असेल विचार कर. ते एवढ्या दगडा निघाले त्यावर अंदाज लावू शकतो आपण किती पाणी किती असेल ते.
अरे तुला सांगतो, ते ओटी आली पाणी घेतलं.
ते कशात काय नाही.
जसे चाविंद्राच्या पुढे आपण आलो, चाविंद्राच्या पुढे पाहू शकता जराही वाहतूक कोंडी नाही आहे, पूर्ण रस्ता खाली आहे. त्या गाड्या थांबवलेल्या आहेत. चाविंद्रापासून पुढे वडप्यापर्यंत, चाविंद्रा वडप्यापर्यंत गाड्या नुसत्या थांबवून ठेवलेल्या आहेत.